नमस्कार, मी राजेभाऊ मोगल. आपण चर्चा करतोय की विधानसभा निवडणुकीच्या निकालाच्या संदर्भात. काल मतदान झालं, आता उत्सुकता लागलेली आहे निकालाची, कोण होणार आमदार. आपण चर्चा करतोय गंगापूर खुलताबाद मतदारसंघाच्या संदर्भात. गंगापूर मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार प्रशांत बंब हे महायुतीचे उमेदवार होते आणि ते चौथ्यांदा तीन वेळा त्या ठिकाणी त्यांनी निवडून आलेले आहेत आणि चौथ्यांदा ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. महायुतीचे ते उमेदवार आहेत. त्यांच्या विरोधामध्ये आहेत सतीश चव्हाण. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये फूट झाली आणि शरद पवार हे अजित पवार गटामध्ये दाखल झाले. मात्र अजित पवार हे महायुतीचा भाग आहेत, मित्र म्हणून पक्ष म्हणून त्या ठिकाणी आहेत, त्यामुळं मग कसं करायचं? अपक्ष म्हणून जर उभा राहिलं तर परत पुन्हा ते सत अजित पवार यांच्या गटात जातील आणि अजित पवार पुन्हा सोबत आहेत तर महायुतीमध्ये आहेत. त्यामुळं प्रशांत बंब यांच्या विरोधात निवडणूक लढायची तर मग कुठंतरी आपण महाविकास आघाडीचेच एक भाग असायला पाहिजे, अशी एक त्या ठिकाणी त्यांनी लोकांचा कल जाणून घेतला आणि ते शरद पवार गटात दाखल झाले. मात्र त्यासाठी त्यांना बरेचसे प्रयत्न करावे लागले, काही कालावधी त्यांना वाट बघावी लागली आणि ते शरद पवार गटात दाखल झाले आणि महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून मैदानात उतरले. या ठिकाणी अनेक मातब्बर नेते आहेत ज्यांना वाटायचं की काँग्रेसला जर ती जागा जर सुटली महाविकास आघाडीमध्ये तर किरण पाटील डोणगावकर जे माजी मंत्री अशोक पाटील डोणगावकर यांचे चिरंजीव आहेत आणि ती जर जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना जर सुटली तर देवयानी डोणगावकर ज्या कृष्णा पाटील डोणगावकर यांच्या पत्नी आहेत आणि कृष्णा पाटील डोणगावकर म्हणजे साहेबराव पाटील डोणगावकर यांचे चिरंजीव आहेत. ज्यावेळी शरद पवारांनी येस काँग्रेसचा महाराष्ट्रात प्रयोग केला त्यावेळी दोनच त्यांचे जागा निवडून आल्या होत्या, एक स्वतः शरद पवार आणि दुसरे म्हणजे साहेबराव पाटील डोणगावकर. साहेबराव पाटील डोणगावकरांच्या नंतर कृष्णा पाटील डोणगावकर यांनी निवडणूक लढली, मात्र एका निवडणुकीत अगदी काही निसटचा त्यांचा पराभव झाला त्या ठिकाणी. आणि आत्ता काही वर्षापूर्वी देवयानी डोणगावकर ज्या कृष्णा डोणगावकर यांच्या पत्नी आहेत त्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष होत्या. त्यानंतर निश्चितच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासाठी ती जागा सुटेल आणि कृष्णा पाटील डोणगावकर किंवा देवयानी ते डोणगावकर मैदानात असतील अशी तयारी दोन्ही ठिकाणी डोणगावकर फॅमिलीची सुरू असताना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाला जर जागा सुटली तर त्या ठिकाणी देखील त्यांचे पदाधिकारी तयारी तयारी करत होते. मात्र सतीश_चव्हाण यांनी अचानक त्या ठिकाणी एंट्री केली आणि उमेदवारीची माळ आपल्या गळ्यात पाडून घेतली. हे सगळं होत असताना उमेदवारी अर्ज भरले, सगळेजण कामाला लागले, प्रचार रंगात आला, शरद पवारांची सभा झाली मतदारसंघामध्ये. मात्र या सभेसाठी बरेचसे महत्त्वाचे लोकच त्या ठिकाणी नव्हते, जे महाविकास आघाडीचे म्हणून त्या ठिकाणी असायला हवे होते ते त्या ठिकाणी नव्हते. कुठंतरी सतीश_चव्हाण यांनी कृष्णा पाटील डोणगावकरांना सोबत घेतलं, किरण पाटील डोणगावकरांना सोबत घेतलं, असं जरी असलं तरीही या दोनही उमेदवारांवर त्या त्या ठिकाणी पक्षाकडून एक अन्याय झाला किंवा पक्षाने डावललं अशी एक नाराजी त्या ठिकाणी होते. हे दोनही नेते सतीश_चव्हाण यांच्यासोबत फिरत होते, सभा असतील, पदयात्रा असतील, या ठिकाणी फिरत होते. मात्र डोणगावकर फॅमिलीच्या मागे जे काय मतदान आहे, कृष्णा पाटील डोणगावकर असतील, किरण पाटील डोणगावकर असतील, हे सोबत जरी फिरत असतील तरीही कुठंतरी त्यांच्या मागे असलेल्या मतदारांमध्ये पण एक नाराजी त्या ठिकाणी बघायला मिळाली. त्यामुळं ते खरंच त्यांनी सतीश_चव्हाणांना मतदान केलं का की हे पण महत्त्वाचं आहे. आणि दुसरीकडे प्रशांत_बंब जे महायुतीचे उमेदवार होते त्यांनी मात्र आपल्या प्रचाराचा धडाका जोरदार लावला होता. कुठंतरी भाजप महायुतीच्या बाजूनं मुस्लिम नाही आहेत असं एक महाराष्ट्रभर चित्र बघत असताना सतीश प्रशांत_बंब यांनी आपल्या सभा सातत्याने त्या मुस्लिम बहुल गावांमध्ये लावल्या आणि आपल्या सभाच्या माध्यमातून मुस्लिम मतदान आपल्या बाजूनं कसं वळवता येईल यासाठी प्रयत्न केले. एक महत्त्वाची पुन्हा एक गोष्ट की प्रशांत_बंब यांच्या भाषणातला कंटेंट अत्यंत चांगला होता. त्यांनी आपलं भाषण झालं की एक पूर्ण तालुक्याचा काय विकास केला याचं या संदर्भातलं एक पुस्तक आणि त्या गावासाठी मी काय केलं आणि माझ्या पुढचं मी निवडून आल्याच्या नंतर काय करणार आहे असं एक पुस्तक त्या ठिकाणी ते वाटप करत होते. त्यांच्या सभांना चांगला प्रतिसाद देखील मिळालाय. तसाच प्रतिसाद सतीश_चव्हाण यांच्या सभांना मिळालाय, त्यांच्या पदयात्रेंना पण मिळालाय. पण मतदान झाल्याच्या नंतर जी माहिती येते ती माहिती थोडीशी जरा वेगळी आहे. सतीश_चव्हाण यांच्या बाजूनं मतदार गेले नाहीत असंच काहीसं त्या ठिकाणी बोललं जात आहे. प्रशांत_बंब यांची चौथी निवडणूक आहे. सतीश_चव्हाण मराठवाडा पदवीधरचे आमदार आहेत, ते देखील त्यांची पण चौथी वेळ आहे. एक जोरदार काटेकी टक्कर त्या ठिकाणी होती आणि मराठा उमेदवार एकमेव सतीश_चव्हाण होते, त्यामुळं कुठंतरी मराठा मतदार आपल्याच बाजूनं वळतील अशी एक शक्यता त्यांचे कार्यकर्ते व्यक्त करत होते. आणि दुसरीकडे एक ओबीसी मतदान जे भाजपच्या हक्काचं मतदान आहे असं बोललं जातं, हे असं असतानाच मात्र भाजपचेच एक जिल्हा परिषद सदस्य सुरेश सोनवणे जे क्लासेसच्या माध्यमातून चर्चेत आहेत, तर ते देखील अपक्ष म्हणून रिंगणात होते की जे प्रशांत बंब यांचं ओबीसी मतदान ते आपल्या बाजूने वळवतील यासाठी ते उभे होते असंही बोलल्या जातंय. मात्र शेवटचे दोन दिवस जी काय मतदारसंघामध्ये ज्या काय गोष्टी घडल्या त्या गोष्टी बघता त्या ठिकाणी प्रशांत बंब हे चौथ्यांदा विजयी होतील असं बोललं जातंय. आणि दुसरीकडे महाविकास आघाडीचे देखील काही दावे करतायत की बाबा सतीश चव्हाण त्या ठिकाणी निवडून येतील. तर तेवीस तारखेलाच बघावं लागेल प्रशांत बंब निवडून येतात की बाहेरच उमेदवार म्हणून जो शिक्का मारला गेलाय सतीश चव्हाणांवर त्यांना मतदार स्वीकारतात, हे आपल्याला तेवीस तारखेला बघायला मिळेल. धन्यवाद.